2000 माणसाचे आहे.
हा बघा, इथे पुऱ्या तलतायत, इथे पुऱ्या तळलेल्या आहेत, इथे पण मोठी प्लेट आहे त्याच्यामध्ये पण ठेवल्यात. आई बघा पीठ मलतायत, कोण गोळे बनवतायत, कोण चपात्या लाटतायत. आज मेन्यू मध्ये काय आहे ते बघूया. खूप मनापासून सेवा करताय हा तुम्ही. हा, किती वर्षापासून करताय? रामकृष्ण हरी Mauli, जय जय रामकृष्ण हरी. नमस्कार आणि तुम्हा सर्वांचा स्वागत आहे आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर काल माऊलींचं आगमन झालेलं आहे पुण्यामध्ये आणि आपण दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांचं मंदिर आहे त्याच्या अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावरती एक शॉपिंग सेंटर आहे, त्याच्याच पार्किंगमध्ये निवास केलेला आहे. आणि काल रात्री मस्त झोप झाली. कमीत कमी 18 ते 20 किलोमीटर मी पायी प्रवास केला आहे आणि आपली जी मंडळी आहेत, पदयात्री आहेत, त्यांनी 32 किलोमीटरचा प्रवास केला आहे आणि इथपर्यंत पोचलो आहे. आणि आज काय होणार आहे तेही तुम्हाला सांगतोय.
रामकृष्ण हरी Mauli. मी तुकाराम महाराज साखरे, देगलूर, नांदेड इथून वारीच्या सोहळ्यासाठी म्हणून आलो आहे. आज पुण्यामध्ये माऊलींचा विसावा आहे, मुक्काम आहे. खूप आनंदात सोहळा चालू आहे. खूप म्हणजे खूपच आनंद आहे. जवळजवळ 32 किलोमीटर चालल्याच्या नंतर थोडासुद्धा थकवा जाणत नाही, ही माऊलीचीच ताकद आहे. पंढरीच्या वारीचं जर वर्णन करायचं झालं तर आनंद ते तिचा मुकयासे वाचा, बहिरे ऐकती कानी रे, आंधळ्यासी डोळे अन पांगुळासी पाय, तुका म्हणे वृद्ध होती तरणे रे, अशी अवस्था आहे. आणि प्रत्येकांच्या अंतकरणामध्ये पांडुरंगाला भेटण्याची जी ओढ आहे, भेटी लागी पंढरीनाथा जीवा लागली तळमळ व्यथा, अशी अवस्था प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये निर्माण झाली आहे. प्रत्येकजण पांडुरंगाला भेटण्याच्या निमित्तानं माऊलीचं बोट धरून वारीच्या सोहळ्यामध्ये चालतंय. त्याच्यामध्ये लहान लेकरापासून तर पूर्ण 50 ते 60, 70, 80, 90 वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत प्रत्येकांना असं देवाला भेटण्याची एक ओढ लागली. अंतकरणामध्ये एक भावना अशी निर्माण झाली प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये, कधी एकदा मी पंढरीशाला जाऊन भेटेल, पांडुरंगाला जाऊन भेटेल. तुम्ही सुद्धा वारीला यावं, हा आनंद उपभोगावा. ही ज्यांनी ज्यांनी या यूट्यूब चॅनलवरून आतून पाहतायत प्रत्येकांना एक विनंती आहे, एकदा तरी पंढरीच्या वारी तुम्ही प्रत्येकाने केली पाहिजे, पंढरीची वारी केली पाहिजे. आमच्या साधू संतांनी वर्णन केले, पंढरीशी जारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग. नाही पांडुरंगाला भेटता आलं तरी पांडुरंगाला भेटण्याच्या उद्देशानं नका येऊ, पण जीवनामध्ये समाधान आणि सुखाची प्राप्ती व्हावं असं वाटत असेल एकदा तरी तुम्ही आमच्या सानिध्यामध्ये, वारकऱ्यांच्या सानिध्यामध्ये, संगतीमध्ये येऊन बघा. माऊलींच्या संगतीमध्ये जो आनंद आहे, माऊलीच्या संगतीमध्ये जे समाधान आहे, पांडुरंगाला भेटल्याच्या नंतर जे सुख आहे ते या संसारामध्ये तुम्हाला कधीच प्राप्त होणार नाही. सुखालागी करीसी तळमळ तरी तू पंढरीशी जाय एक वेळ, मग तू अवघाची सुखरूप होसी, जन्मोजन्मीचे दुःख विसरसी. एवढी ताकद आमच्या या माऊलीच्या सानिध्यामध्ये वारीमध्ये असल्यामुळं प्रत्येकाने मानवी देहाला आल्याच्या नंतर एकदा तरी पंढरीची वारी करावं ही सगळ्यांच्या चरणी विनंती आहे, प्रार्थना आहे, सद्भावना व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
आणि इकडे प्रवीण वैती Mauli दिसतोय. रामकृष्ण हरी.
ज्ञानेश्वरी वास.
हां, ज्ञानेश्वरी वाचताय काय? हां, हे बघा ज्ञानेश्वरी वाचताय. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. काल चालले हो काय?
मी चालत आहे.
चालल्या पूर्ण इथपर्यंत चालत आल्या. हां, इथपर्यंत चालत पायी वारी केली बघा. आई तुम्ही पण चालल्या? हां, टेम्पोमध्ये आल्या ना? अर्ध्या चालल्या, अर्ध्या टेम्पोमध्ये आल्या ना? मी पण तसंच करतोय, पण या आई पूर्ण चालल्यात. असू द्या, जसं जमेल तशी आपण वारी करतोय. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. Mauli काल चाललेत, आज आराम करतायत बघा. आज सर्वांना आरामाचाच दिवस आहे. रामकृष्ण हरी Mauli, रामकृष्ण हरी. कुठनं आले तुम्ही? कुठनं? बरड. हां, किती जण आहेत? 100-125 जण आहेत. आणि आपल्यासोबतच विसावा आपल्यासोबतच स्टे केलाय बघा इकडे पार्किंगमध्येच. झाला आई आराम झाला? हां, आज सुट्टी आहे ना? आज आराम आहे ना? उद्या परत 30 किलोमीटरचा प्रवास. पूर्णच कॉम्प्लेक्समध्ये सर्व Warkari राहतात आणि जिथे जागा भेटेल तिथे सर्व आराम करतात. इथे मंदिर पण आहे, गणपती बाप्पांचं मंदिर आहे. तिथे जाऊन आपण दर्शन घेऊया गणपती बाप्पाचे. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि आताच माहिती पडलंय की कोपर खैरण्याची दिंडी पण आपल्याच या कॉम्प्लेक्समध्ये राहते. इकडे नेरुलच्या आई आहेत. आई, काय नाव तुमचं?
नर्मदा काशीनाथ भोपी.
वंदना भगवान भोईर.
निर्मला अभिमन्यू भोपी.
यात्रा करताय? पंढरपूरला चालल्यात, पंढरपूरपर्यंत पदयात्रा करतायत बघा. आणि तुलसीला घेऊन जात असतात. हो, न चुकता वारी करताय ना? हां, हे बघा. चालेल चालेल, धन्यवाद. रामकृष्ण हरी. इकडे लडकत परिवाराचे सदस्य आहेत जे सर्व अरेंज करतात. हे बघा ताई, काय बनवलंय? उपमा ना? उपमा आणि त्याच्यावरती सेव टाकून देतात बघा. सर्व वारकऱ्यांसाठी असतं. हां, आणि आणखी काय काय असतं? उपमा, चहा.
काल पालखी आली, त्याचं संध्याकाळचं जेवण होतं.
हां
आजचं सकाळचं नाश्ता, चहा आणि संध्याकाळचं दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण.
हां, म्हणजे हे राहायला पण तुम्हीच देता? हे तुमचंच आहे काय?
अरेंजमेंट सगळे आम्हीच करतो.
अच्छा, ते कॉम्प्लेक्सच तुमचं आहे काय? हां, शॉपिंग कॉम्प्लेक्सच यांचं आहे. आणि जो कोणी Warkari पदयात्री येतो पंढरपूरला जायला, त्यांची सर्वांची सेवा करत असतात. हे बघा, पूर्ण परिवार एकत्र येतो आणि ही सेवा करत असतात.
उपमा आहे, चहा आहे आणि दुपारचं जेवण पण आहे. बघा, जेवणाची पण तयारी. म्हणजे किती Warkari राहत असतील इथे. किसन Mauli आहेत इकडे. किती 400-500 लोक असतील ना इकडे? Mauli किती आहेत?
3,500-4,000 Mauli आहेत.
3,500-4,000 Mauli. टोटल किती दिंड्या आहेत?
12 दिंडे असतात जवळजवळ.
12 दिंड्या या कॉम्प्लेक्समध्ये राहतात आणि त्यांची सर्वांची सेवा करताय ना तुम्ही? हां, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. किती वर्षापासून करताय?
45 वर्षापासून करतोय आम्ही.
म्हणजे तुमच्या आईबाबांपासून करताय काय? पहिल्यापासूनची जी सेवा आहे तीच टिकवून ठेवली बघा यांनी. हां, आणि आता यांना पण वळण दिलंय बघा. तुम्ही पण करणार ना पुढे सेवा?
आता हे नातवंडांना ट्रेनिंग चालू आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. हां, त्यांना पण शिकवायला पाहिजे. जे पुण्याचं काम आहे ते नक्कीच शिकवायला पाहिजे. हे बघा, आलोय आपण संत तुकाराम महाराजांचा रथ बघण्यासाठी आणि आपल्याला बघा कोण भेटली, सिया. हाय सिया, खूप छान दिसतेस. काय बनून आली तू? ए सिया, काय बनून आली सांग? रुक्माई बनून आली. हा, हे बघा, हा, छान दिसतेस मस्त. जाऊया आपण दर्शनाला. चल रथ बघायला जाऊया, चल. सिया, ए सिया, कुठे आलो आपण? कुठे आलो? तुकाराम महाराजांच्या रथाकडे. बाय. तर तुकाराम महाराजांचे रथाचे पालखीचे दर्शन घेऊन आलोय आणि आता इकडे काय सुरू आहे ते बघूया आपण.
चला, सकाळी लडकत फॅमिलीतर्फे नाश्ता दाखवला होता तुम्हाला आणि आता बघा जेवणाची महाप्रसादाची व्यवस्था कशी केली जाते ते बघा. हे बघा पुऱ्या, आपला मित्र पुऱ्या तळताना दिसतोय आणि इथे ताई लोक आहेत ज्या लोक बघा चपात्या बनवताना दिसतात. जसं तुम्हाला माहिती आहे 11 ते 12 दिंड्या आहेत आपल्याकडे, कमीत कमी 2 ते 3 हजार जणांचं जेवण आहे हा. रामकृष्ण हरी Mauli.
रामकृष्ण हरी.
किती जण किती चपात्या बनवताय पुऱ्या?
हे 2000 माणसाचे आहे.
2000 माणसांसाठी पुऱ्या ना? हां, तरी टार्गेट किती दिलाय, किती बनवायला सांगितलं?
हे म्हणले 2500 लोक जेवणार आहे, 2000 माणसाला जे बनवलं स्वयंपाक.
किती 5000 पुऱ्या बनवताय? प्रत्येकाला 2, कमीत कमी 5000 पुऱ्या तलताना दिसतात या बघा. काय?
कमी पडले तर परत बनवून घेणार.
हां, आणि ह्या सर्व तुमच्या मदतीसाठी आहेत महिला. किती जण आहेत टोटल?
माझ्यासोबत हे 15 जण आहे.
सकाळी नाश्ता पण तुम्हीच बनवलेला ना? तेव्हा किती जणांसाठी होता?
1500साठी.
1500 लोकांसाठी. आणि आता 2000 लोकांसाठी जेवण बनवताय ना? या बघा इथे पुऱ्या तलतायत, इथे पुऱ्या तळलेल्या आहेत, इथे पण मोठी प्लेट आहे त्याच्यामध्ये पण ठेवल्यात. या बघा किती पुऱ्या आहेत, 2000 जणांसाठी पुऱ्या. या आई बघा पीठ मलतायत, कोण गोळे बनवतायत, कोण चपात्या लाटतायत. आणि आज मेन्यूमध्ये काय आहे ते बघूया. हे काय आहे?
हे दाल खिचडी.
दाल खिचडी दिसते तुम्हाला. आणि हे मिक्स व्हेज भाजी आणि पायनॅपल शिरा, गोड गोड. अरे वा, खूप मनापासून सेवा करताय हा तुम्ही. हा, किती वर्षापासून करताय हा कार्य? 45 वर्षापासून. अरे वा. सकाळी नाश्त्यामध्ये पण मस्त उपमा होता, एकदम भारी होता. आणि आज बघा शिरा, मिक्स व्हेज भाजी आणि दाल खिचडी हे बघा. हा, आणि पदयात्री बघा सर्व बसलेत, Warkari बघा सर्व बसलेत जेवायला. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणत. Mauli फुल धमाल केली हा, फुल. हा, फुल एन्जॉय करतायत वारी हे बघा. हा, राधाकृष्ण रामकृष्ण म्हणत आता जेवणाचा पण स्वाद घेतात बघा, मस्त. राम राम हरे हरे. तर सर्वांनी आता श्लोक म्हणलाय, प्रार्थना केली जेवणाच्या आधी. हा, आणि आणखी एक महत्वाची व्यक्ती म्हणजे बालासाहेब लडकत. नमस्कार. हो, सकाळी तुमच्या भावाला भेटलो होतो, आता तुमचं दर्शन होतंय. खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. जे काय करताय ते खूप मोठा कार्य आहे. हा, तर असाच कार्य पुढे राहू द्या असं वाटतंय तुम्हाला.
1980 ह्याच्यापेक्षा आनंद काय मिळणार आहे?
तर हा जो कार्य आहे ते तुम्ही एकटाच करता की कोण असते मदतीला?
नाही, आमच्या सगळे मिळून आम्ही करतो, सर्व मिळून करतो.
हा,
आमचा परिवार किकीबेन देसाई, अरुण शेठ गोसावी, भरतभाई पटेल, विजय अगरवाल, सुधीर लडकत.
या कोण आहेत? तर हे सर्व म्हणजे एकत्र येऊन तुम्ही करताय ना?
हां,
हा, नमस्कार. रिटायर्ड टीचर आहेत बघा. किती वर्ष आहे यांचं? 95, 95 वर्षाच्या.
95
हां, मस्त. आणि जे पंजाबी Mauli होते ते कोण आहेत? ते तुमच्या सोसायटीचे काय?
सोसायटीतले.
हां, सोसायटीचे मेंबर आहेत त्यांचे, ते मदतीला आलेत बघा. भजन कीर्तनाला आले होते ते. पण बघताय आता सर्व जे कोणी पदयात्री आहेत, जे कोणी Wari kar आहेत, ते सर्व जेवायला बसलेत, महाप्रसादाचा लाभ घेतात. आणि इथे पूर्ण फॅमिली त्यांना जेवण वाढण्याचं काम करते बघा. खूप छान वाटलं. वारी हे बघा. रामकृष्ण हरी, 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 रामकृष्ण हरी.